कृष्णामाईच्या रक्षणार्थ एक पाऊल. जी नदी वर्षानुवर्षे आपली जीवनदायिनी ठरली, तीच कृष्णा नदी आज मृत्यूच्या उंबरठ्यावर आहे. ज्या कृष्णामाईचे पाणी पिऊन आपण मोठे झालो, जिच्या काठावर आपली समृद्ध संस्कृती फुलली, त्या नदीचे ऋण विसरून आज आपणच तिच्या जीवावर उठलो आहोत. या नदीत सांडपाणी, प्लास्टिक, औद्योगिक रसायने टाकणाऱ्या हातांनी तिचे अस्तित्वच संपवण्याचा डाव मांडला आहे. या पार्श्वभूमीवर सांगलीचे निर्धार फाउंडेशनचे अध्यक्ष राकेश दड्डणावर यांच्या नेतृत्वाखाली कृष्णामाई स्वच्छता रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. ही रॅली केवळ एक पदयात्रा नाही, तर नदी रक्षणाचा संकल्प आहे, जनजागृतीचा उद्घोष आहे आणि पुढच्या पिढ्यांसाठी नदी वाचवण्याचा निर्धार आहे. रॅलीचा तपशील असा: दिनांक एक जून, रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी सात वाजता, मारुती मंदिर गावभाग सांगली येथून सुरुवात होईल आणि सरकारी घाट कृष्णा नदीकाठ येथे समारोप. लांबी सुमारे एक किलोमीटर आणि यासाठी ड्रेस कोड आहे पांढरे शुभ्र वस्त्र. ज्या नागरिकांना चालणे शक्य नसेल त्यांनी थेट सरकारी घाटावर उपस्थित राहावे. रॅली दरम्यान नदी स्वच्छता, जलसंवर्धन आणि नद्यांचे सांस्कृतिक महत्त्व याबाबत जनजागृतीपर घोषणा व माहिती दिली जाईल. राकेश दड्डणावर म्हणाले की आज जर आपण जागे झालो नाही तर उद्या कृष्णा नदी नदी म्हणून उरणार नाही, ती फक्त एक नाला म्हणून ओळखली जाईल. नागरिकांना नदीचे महत्त्व समजावून सांगणे आणि त्यांच्या मनात नदीबद्दल आदर निर्माण करणे ही काळाची गरज आहे. कृष्णामाईने आपल्याला इतके काही दिले, आता वेळ आहे तिचे ऋण फेडण्याची. ही रॅली फक्त एक दिवसाचा कार्यक्रम न होता आता क्रांतीची सुरुवात असणार आहे. या रॅलीपासून पुढे तीनशे पासष्ट दिवस आम्ही निरंतर काम करणार आहोत. उगमापासून संगमापर्यंत कृष्णा नदी स्वच्छ ठेवण्याचा कर आम्ही निर्धार केला आहे. जिल्हा प्रशासनापासून केंद्र सरकारपर्यंत आम्ही यासाठी प्रयत्न करणार आहोत. सदर रॅलीसाठी सांगलीतील सर्व प्रमुख संस्था, संघटना, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक हे मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत आहेत. त्यामुळे ही रॅली उद्याचा एक आशावाद असणार आहे. राकेश दड्डणावर गेल्या दोन हजार सहाशे दिवसापासून स्वच्छतेच्या जनजागृतीच्या कार्यात अग्रेसर आहेत. त्यांच्या पुढाकाराने हजारो स्वयंसेवक तयार झाले असून सांगली जिल्ह्यात एक सकारात्मक बदल घडून येईल. कृष्णामाई केवळ भूतकाळाची गौरवगाथा न राहता भविष्यातीलही अमृतधारा ठरावी यासाठी सांगलीकर नागरिकांनी मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
नमस्कार. आज कृष्णा नदीचं पाणी पिणाऱ्या प्रत्येक नागरिकांना मला एक नम्र निवेदन करायचं आहे. आज कृष्णा नदीची अवस्था बघितली तर मन हेलावून टाकत आहे, कारण कृष्णा नदीची प्रदूषण पातळी दिवसेंदिवस वाढत आहे. नदीपात्रामध्ये काय सापडत नाही असं नाही, कधी मेलेलं कुत्र्याचं पिल्लू, कधी कोंबडी, कधी अंथरून पांघरून, कधी निर्माल्य. म्हणजे एकंदरीत आपण सर्व सांगलीकरांनी या कृष्णा नदीला एक कचरा कुंडी व नाला बनवून टाकलेला आहे. जर आपण वेळीच सावध नाही झालो तर आपली नदी नदी म्हणून अस्तित्वात राहणार नाही, तर हे एक नाला बनवून जाईल. शेजारची पंचगंगा जर नदी बघितली तर ती नदी दिसतच नाही. त्यात जलपर्णीनं असं चादर हातरल्यासारखं संपूर्ण किलोमीटर किलोमीटरपर्यंत कृ- पंचगंगाच्या पात्रामध्ये जलपर्णी आहे. पुण्या मुंबईच्या जर नद्या बघितल्या तर त्या आज नद्या म्हणून अस्तित्वात नाही आहेत, त्या नाल्यांमध्ये रूप धारण केलं आहे. आणि आज किती जरी काम केलं तर या नद्या या परत पुनर्जीवित करणं अशक्यप्राय गोष्ट आहे. त्यामुळं कृष्णा नदीचं पाणी पिणाऱ्या प्रत्येक नागरिकांना मला सांगायचं आहे, आपल्या नदीला वाचवायचं असेल, आपल्या नदीला नाला बनवायचं नसेल तर आपण सर्व सांगलीकरांनी एकत्र येणं गरजेचं आहे. त्यामुळेच उद्याच्या रविवारी एक जून रोजी आपण सर्व सांगलीकर म्हणून या सांगली नदीला, कृष्णा नदीला वाचवण्यासाठी एकत्र यायचं आहे. आणि मारुती चौकातून सकाळी सात वाजता जी नि- स्वच्छता रॅली निघणार आहे त्यामध्ये आपण सहभागी होऊन आपल्या कृष्णा नदीला वाचवण्यासाठी या लढ्यामध्ये सहभागी होऊन आपली कृष्णा नदी वाचवायची आहे. धन्यवाद.